नमस्कार मित्रांनो, सीड इंडीड या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मी स्वागत करतो. आज आपणाला मी एक छानशी कविता ऐकवणार आहे. त्यावरनं मी माझा विषय आजचा हाही तुम्हाला कळेल. समाजाच्या मोटेला कायद्याने बांधलत तुम्ही, समाजाच्या मोटेला कायद्याने बांधलत तुम्ही, भावनांच्या मुक्त संचाराला कायद्याने बांधता येईल का हो? भावनांच्या मुक्त संचाराला कायद्याने बांधता येईल का हो? मग सांगा बरं तुम्हीच मित्रांनो, समाजाची मोट बांधायला कायदा पुरा पडतो का हो? पडतो? भावनांचे दृश्य स्वरूप म्हणजे नाती आणि तिचे राहण्याचे ठिकाण म्हणजे आपली घरटी. कधीतरी घरट्यातील संस्कृतीसाठी पुढे सरसावणार का हो? आपण घरट्यातील संस्कृतीसाठी कधीतरी पुढे सरसावणार का हो? आता म्हणा कुठे राहिली आहेत ही घरटी? आता फक्त राहिल्या चार भिंती. दुर्दैवाने ही बाब खरी आहे. कायदे केले जात आहेत. कायद्यासाठी समाज तयार आहे का? जनजागृती केली आहे का? समाजाची मानसिकता तयार केली आहे का? ह्याच्याकडे बिलकुल लक्ष दिलं जात नाही आहे. ते द्यायला हवं आणि सरकार नक्कीच ह्याच्यावर विचार करेल असं मला वाटतं. तुम्ही पण ह्याच्यावर विचार करा आणि तुमची मतंही कळवा. चॅनल आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. धन्यवाद.